भालर येथील हारमोनी व रॉकवेल कंपनीच्या विरोधात गाववासीयांचे तीव्र आंदोलन, नुकसानग्रस्त शेतकरींनी विविध मागण्या घेऊन दिल्या घोषणा. वणी जवळील भालर रोडवर हारमोनी आणि रॉकवेल या कंपनीने पांढऱ्या चुन्याची भुकटी करिता कारखाना उघडला. सदर रॉकवेल या कारखान्यामध्ये डोलोमाइट व इतर खनिज केमिकल टाकून पांढरी चुन्याची भुकटी तयार करण्यात येते. ही प्रक्रिया होत असताना मोठ्या प्रमाणात केमिकल युक्त धूर व धूळ आजूबाजूच्या परिसरात पडून रस्ता व शेत पिकावर येऊन पडते. विशेष म्हणजे सदर कंपनीमध्ये टायर जाळत असल्यामुळे त्याचे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होऊन रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना व भालर येथील नागरिकांना मोठ्या प्रमाणात श्वसनाचे व घशाचे आजार होत असल्याचे बोलले जाते. याकरिता सदर रॉकवेल ही कंपनी जबाबदार असल्याचे गावातील नागरिकांनी सांगितले. सन दोन हजार अठरा पासून सुरू झालेल्या रॉकवेल या कंपनीच्या विरोधात शेतकरींनी व गावकरींनी विविध मागण्या घेऊन अनेकदा आंदोलन केली. याआधी सुद्धा जून दोन हजार चोवीस मध्ये भालर येथील बाधित शेतकरींनी व समस्याग्रस्त लोकांनी मिनरल्स व रॉकवेल कंपनीच्या विरोधामध्ये उपोषण करून तीव्र संताप व्यक्त केला. सदर हार्मोनी आणि रॉकवेल कंपनीचे मॅनेजर नोशन हुसेन बाशा यांच्या विरुद्ध देखील बऱ्याच तक्रारी असल्याचे दिसून आले. काल दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता नुकसानग्रस्त शेतकरी व गावक्यांनी विविध मागण्या घेऊन कंपनी समोर तीव्र रोष व्यक्त करून कंपनी बंद करण्याच्या घोषणा दिल्या. सदर आंदोलनाचे नेतृत्व हे महेश देठे यांनी केले. त्यावेळी महेश देठे यांनी तसेच इतर शेतकऱ्यांनी मिनरल व रॉकवेल कंपनीच्या विरोधामध्ये विविध मागण्या मांडून आपल्या तीव्र प्रतिक्रिया दिल्या. प्रतिनिधी Balasaheb Khaire, news twenty four, aapki awaz.
मला हे सांगा, या वी कंपनीच्या वीस एकरच्या परिघामध्ये नेमके किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि किती लोकांना लाभ मिळाला आणि किती लोक वंचित आहे, या संदर्भात तुम्ही सांगा.
बघा, याही आधी दोन हजार एकोणवीसमध्ये ह्या कंपनीच्या विरोधात काही लोकांनी उठाव घेतला होता आणि माझ्याच नेतृत्वात त्यांनी उपोषणाचं आंदोलन केलं होतं. उपोषणाचं हत्यार उपसल्याबरोबर जे कोणी वीस लोक इथं आंदोलनात सहभागी झाले होते, त्यावेळेस फार लोक इथं आले नव्हते. त्याच्यामुळे वीस लोकांनाच त्या कंपनीनं फक्त नुकसान भरपाई देण्याचं ठरवलं. त्यात कसं झालं की इथून दीड किलोमीटरच्या दूर असलेल्या शेताला नुकसान भरपाई मिळून राहिलं आणि माझं जे शेत आहे इथं फक्त शंभर दोनशे मीटरवर आहे, त्यांना नुकसान भरपाई नाही आहे. इकडल्या कोणत्याही शेतकऱ्याला नुकसान भरपाई नाही आहे. त्याच्यामुळे हे सर्व शेतकरी एकत्रित आले आहे आणि यांचंसुद्धा असं म्हणणं आहे की आम्हालाही आता त्या लोकांप्रमाणेच जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. जे वीस लोक पहिले मिळत आहेत त्यांना तुटपुंजी मिळत आहे, त्यात आता एकशे सत्याऐंशी लोक हे झाले आणि याच्याही उपर जे कोणाचं नुकसान होत असेल, जे कोणी बाधित आहे त्या सर्व शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये प्रति एकरी ह्या हिशोबात नुकसान भरपाई ह्या मस्तवाल कंपनीनं दिलीच पाहिजे, असा आमची आग्रहाची मागणी आहे.
बरं, ह्या का हे कंपनी तुमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करीत आहे आणि तुमच्या मागण्याच्या पाय पायतुळ करेन करण्यात येत आहे. अशा संदर्भामध्ये तुमचं उपोष उपोषणाचा हत्यार आहे की आंदोलनाचं हत्यार कोणतं नेमकं, पुढची कारवाई कशी असेल तुमची, या संदर्भात सांगा.
बिलकुल बिलकुल. यात जे मस्तवाल कंपनी आहे ही पैशाच्या माजावर चाललेली आहे आणि ही आमच्या भालर ग्रामवासियाचं ऐकायला तयार नाही आहे. आम्ही वरिष्ठांपर्यंत तक्रारी केलेल्या आहे आणि वारंवार चालूच आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असो का मी स्वतःच्या माध्यमातून असो, ह्या कंपनीच्या विरोधात लढा निरंतर.
देवेंद्रजी पारखी साहेब, तुम्ही उपसरपंच म्हणून आहे, तर नेमका तुमच्या गावकऱ्यांना ह्या कंपनीचा कोणता त्रास होता आणि तुमच्या काही मागणी आहे या संदर्भात सांगा.
आमच्या मागण्या एकच आहे, कंपनी बंद व्हायला पाहिजे आणि यांच्यापासून एवढा डस्ट जनावरांच्या चाऱ्यावर, पिकावर, माणसाच्या आरोग्यावर एवढा परिणाम होत आहे या डस्टचा हदच्या बाहेर. जनावरं चारा करण्यासाठी गेले असता त्याचं शेण पूर्ण काळं काळं निघतं, जनावरं काळे होऊन येतात. आणि शेतपिकावर तर तुम्ही बघितलंच आहे, शेतपिकावर एवढं काळं होऊन आहे, कोणी लेबर यायला तयार नाही, कापूस वेचायला तयार नाही आणि उत्पन्नात घट झालेली आहे.
हां, आता तुमची मागण्या कोणत्या आहे नेमक्या? कंपनीनं काय तुम्हाला मदत करायला पाहिजे?
कंपनी बंद झाली पाहिजे, कंपनी बंद झाली पाहिजे,
कंपनी बंद झाली पाहिजे, तुमचं कोणाचं म्हणणं आहे काय?
कंपनी बंद झाली पाहिजे आणि जे आत्तापर्यंत नुकसान झालं ते नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
भरपाई मिळाली पाहिजे. आता एक विचार करा, नुकसान भरपाई ही
एक मजूर नाही मिळत आम्हाला, एक मजूर नाही मिळत. वीस रुपये किलो मागत आहे.
एक मजूर नाही पहा, कापूस येतात कसा कारा कारा कापूस आहे, एक बाई येत नाही, काही
हा? काय करायचं? वीस रुपये किलो त्यांना
कपडे
येत नाही.
द्यायला ऑटोचं भाडं काय करायचं?
कपडे पाहून घ्या, हे शेतीत घालायचे कपडे आहे, शेतीत घालतो आम्ही स्पेशल, कारण की आपले कपडे कामीच नाही येणार.
हा हा का परिस्थिती कपड्याची? मग
म्हणजे ही कंपनी तुमच्या हिताची नाही, गावकऱ्याच्या हिताची नाही आहे आणि काही फायदा असून नसून म्हणून
नाहीच आहे.
बंद झाली.
ही कंपनी बंद झाली पाहिजे, हटली पाहिजे. या संदर्भात तुमचं
आमच्या आमच्या वडिलोपार्जित जमिनी आहे, एवढ्या लाखोच्या जमिनी आहे आणि आमचं स्वास्थ्य ते तर करोडोच आहे. किती नुकसान आहे आमचं, जे जनावर ते खात आहे,
बरोबर आहे.
शेतपिकाचं नुकसान भरून काढता येईल, पण आमच्या आरोग्याचं नुकसान कोण
हा
आरोग्याचं
भरून काढणार
आरोग्याचं कोण
कोण करणार?
आहे?
काढणार?
जनावर जे खाते दुधात तेच भेटतंय
हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
मग लहान मुलं बाळ
पुन्हा.
भाडा आहे,
राहते, त्यांचे आरोग्य बिघडलं तर काय करणार?
छोट्या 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 मुलाच्या बाबतीत नाही का खूप दमा अस्थमा असा
दमा, अस्थमा,
मग दमा अस्थमा, डायरिया,
होत आहे ना, खूप तीन तीन चार चार महिने साधा खोकला बी नाही का
खोकला जात नाही.
हा तापही आले का आठ आठ दिवस ताप नाही जात, ऍडमिट करावं लागते.
बसून नाही राहिला आता. आणि दवाखान्याचा खर्च आम्हाला परवडून नाही राहिला.
आम्ही शेती पीक शेती पिकासाठी आम्ही शेततलाव खोदले, त्याचंही पाणी न- न- नाशवंत होत आहे, त्याच्यावर केमिकल पूर्ण साठत आहे,
यायच्या हरामखोराच्या नुकसान होत आहे. मग हा मग
आमच्या गावातला कोणीही मजूर या याच्यात जास्त दिवस काम करत नाही, तो
त्याच्यापासून सर्व
मग असेच मरते, असेच मरणार नुसता डस खाऊ खाऊ.
आपल्या आरोग्याच्या याने तो परिणाम होतो त्याच्या आरोग्यावर, हा सोडून चालला जातो. ह्या कंपनीचा आम्हाला काही फायदा नाही आहे.
एक दिवस आले का नंतर दुसऱ्या दिवशी येतच नाही.
मग
त्यामुळं कोणत्याही हालतीमध्ये बरं
आम्ही पहिले बैल पोसवतो खाली वीस वीस वर्ष एका खस्तकार बैल राह, आज दोन वर्ष तीन वर्ष नाही राहत त्या चाऱ्यामुळे.
एक.